हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आजची रेसिपी आहे टेस्टी उत्तप्पा. एकदम सोप्या पद्धतीने आपण उत्तप्पा बनवणार आहे. त्याला लागणारी सामग्री हे बघा, रवा घेतलेला आहे, कोथिंबीर, हिरव्या मिरचीचा पेस्ट, टमाटर, शिमला मिरची आणि दही, थोडं टेस्टसाठी बेसन आणि दोन बटाटा. बटाटा तुम्हाला वाटेल असेल तर भाज्या वाढवू शकतो आपण यामध्ये. चला आपण वळूया आता खिसणीकडे. बटाटा घेऊया. बघा, बटाटा आता खिसून घेणार आहे. बटाटा खिसून झालेला आहे. याला पाण्यामध्ये घालायचं, हा काळपट पडतो. याला खिसून घ्यायचं. गाजर, बटाटा, शिमला मिरची, टमाटर, कांदा पण घालू शकतो, पण मी नाही घालत आहे. तुम्ही कांदा घालला घातला तरी चालेल. खिसून झालेला आहे. शिमला मिरची याला पण असं खिसून घ्यायचं. भाज्यांनी शिमला मिरचीने टेस्ट येते. असे छोटे छोटे घ्यायचे मस्त. सगळं चिरून झालेलं आहे. आता आपण रवा घेऊया. मध्ये घातलेला आहे. यामध्ये दोन चम्मच बेसन घालत आहे. दही घेत आहे. दही यामध्ये घालत आहे. दही घातलेला आहे. थोडा अर्धा चम्मच ओवा घातलेला आहे. अर्धा चम्मच हिंग. हे बघा, हे हिरव्या मिरचीचा पेस्ट जो केला होता आपण, जाडसरच ठेवलेला आहे. जाडसरच घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं. थोडं पाणी घालायचं. पाणी घातलेलं आहे. याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं. गाढ वाटलं थोडं अधिक पाणी घालायचं. थोडं थोडं पाणी घालायचं. थोडं पातळसर पाणी. रवा आहे ना, रवा असल्यामुळे पाणी ओढून घेतो, लवकरच सोकून येते, म्हणताना पाणी थोडं जास्तच घालायचं. याला असं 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 करून घ्यायचं. मस्त बॅटर तयार झालेलं आहे बघा. याची एवढी कन्सिस्टन्सी एवढी राहिली पाहिजे, या पद्धतीने करायचं. यामध्ये हा बटाटा सोडलेला आहे. मी बटाटा खिसून घेतल्याच्या नंतर गरम पाण्यातून काढलेला आहे. गरम झालेला आहे, तेल लावून घेत आहे. तर छान असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपला उत्तप्पा चिपकणार नाही. घालायचा बेकिंग सोडा हाफ टेबलस्पून घालायचा. असं पूर्णपणे मिक्स करायचा. बेकिंग सोडा वरतीच राहून जाईल, खालच्या बे बॅटरला लागणार नाही, म्हणताना पूर्णपणे त्याला मिक्स करून घ्यायचं. बनवूया आपण ही भाज्या घालायच्या अशा. आता आपण गाजर घालूया. गाजर घातलेला आहे. ओरेगाना घालत आहे थोडं. आता हे टमाटर, थोडी कोथिंबीर, आपल्याला जेवढ्या मर्जी भाज्या घालावं वाटल्या तेवढ्या घालू शकता तुम्ही, म्हणजे भाजी आतमध्ये पर्यंत चिपकून जाईल. वरतून असं प्रेस करायचं म्हणजे भाज्या चिपकणार. पलटवून घेणार आहे मी, बघा पलटवून घेतलेला आहे. एक मिनिटासाठी मी याला कव्हर करत आहे. काढून बघते कव्हर, थोडं तेल लावते. मस्त छान झालेला आहे. हे बघा मस्त भाजी चिपकलेली आहे. आता याला काढून घ्यायचं. भाज्या छान चिपकल्या है ना. या पद्धतीने आपण सर्व उत्तप्पे बनवून घेऊया. यावरती ओरेगॅनो घातलेला आहे. आता हे टमाटर घालत आहे. यामध्ये आता ढोबळी मिरची घालत आहे. याला हिंदी भाषेत शिमला मिरची म्हणतात, मिरची म्हणतात.
गाजर गाजर घातलेला आहे, झालेला आहे. या पद्धतीने सर्व आपण बनवून घेऊया. याला थोडं पलटवून घेत आहोत. पलटवून घेतलं, तशी गरज नाही पलटवायची, कवर केलं तर होऊन जाते. तरी पण मी पलटवून घेतलं तरी काही हरकत नाही, नाही घेतलं तरी काही. एक मिनिटासाठी कवर करते, काढून घेऊया. झालेलं आहे, हे बघा झालेलं आहे. या उत्तप्प्यावर हे चीज घालत आहे आणि दुसरे उत्तप्पे साधे बनवलेले आहे. चीज पण घालू शकता, ज्याला आवडत असेल त्यानं चीज घालायचं. छान मेल्ट झालेली आहे. आता उत्तप्पा काढून घ्यायचा. हे बघा किती छान झालेला आहे. साधा आहे हा, गरम टेस्टी नाश्ता बनलेला आहे उत्तप्पा मस्त. तुम्ही जरूर एक वेळा हा व्हिडिओ बघून आणि बनवून रेसिपी बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.